तो इस देश को दिशा देता है, तुझसे ही देश बनता है, तुझसे युवा संसद, युवा संसद.
आम्हाला काय करायचं राजकारणातलं? अशा प्रकारची भूमिका अनेकदा तरुणाई व्यक्त करते आणि त्यामुळेच राजकारण्या संसदेला असं वाटतं की तरुणाईनं राजकीय भूमिका घेतली पाहिजे, राजकीय विचार केला पाहिजे, कारण शेवटी या व्यवस्थेमध्ये कुठल्याही पक्षाची नाही, सत्ता सर्वसामान्य माणसाची आहे.
शरद पवारांना सोडावं असं काय मी पण म्हणत नव्हतो, पण हे आहे की अजितदादांनीच सांगितलं होतं, अजित पवारांनी, की पवारसाहेबसुद्धा जे सातत्यानं मोदी साहेबांबरोबर चर्चा करत होते, मी त्यावेळेला मोदी साहेबांच्या विरुद्ध वाटेल तशी भाषणं करत होतो, इकडे ते बोलत होते. ते चौदा साली, एकोणीसशे दोन हजार चौदा साली, मला तुम्ही सांगा, बी जे पीने शिवसेनेला सोडलं निवडणुकीच्या वेळेला, ते या बोलीवर सोडलं की काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं काँग्रेस पक्षाला सोडायचं, कारण ते दोघे एकत्र होते, आम्ही दोघे एकत्र होतो. त्यांनी ते सांगितल्याबरोबर आमच्या लोकांनी सांगितलं हो, आणि त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडल्याबरोबर आम्ही एक तासामध्ये जाहीर केलं की आम्ही काँग्रेसला सोडलं. आणि त्यावेळेला माहिती आहे मग सरकार गेलं आणि राष्ट्रपती राजवट थोड्या दिवसाकरता लागले आणि चार पक्ष लढले. आणि त्यावेळेला मतदानाच्या दिवशीसुद्धा ठरलं की जर शॉर्टेज म्हणजे आम्हाला मत पूर्णपणे जर आम्हाला मताधिक्य नाही मिळालं तर आम्हाला राष्ट्रवादीनं पाठिंबा द्यायचा बाहेरून. तर अकरा वाजता आम्ही जाहीर केलं बी जे पीला पाठिंबा, जर कमी बाहेरून पाठिंबा.
बाहेरून बाहेरून पाठिंबा. प्रफुल्ल पटेलांनी अशा वेळी बरोबर प्रफुल्ल पटेल कसे येतात हेच मला कळत नाही.
मग तरीसुद्धा मला तुम्ही प्रश्न विचारतात की असं काय झालं आणि तसं काय. <laughs> आणि ते पुढे मग एक दोन हजार सतराला सुद्धा झालं, एकोणीसच्या निवडणुकीच्या अगोदर सुद्धा झालं, एकोणीसच्या निवडणुकीच्या नंतर सुद्धा झालं. काय करणार? आणि मग शेवटी चोपन्न लोकांनी सह्या केल्या होत्या. आता जे त्यांच्याबरोबर आहेत पवार साहेबांबरोबर, त्या आमदारांनी सुद्धा की आपण सत्तेत सामील होऊया. आणि आता मग मी पण म्हटलं चला आता हे सारखं जे आहे तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात करण्याऐवजी आता काय निर्णय घ्यायचा तो घ्या आणि चला आलो.
नाही म्हणजे ह्या मुलांच्या भाषेमध्ये शरद पवार भाजपला I love you म्हणत होते, पण लग्न करायला तयार होत नव्हते.
अरे बाबा, आम्ही तरी कुठे लग्न केलेलं आहे?
पण तुम्ही तुम्ही मग शरद
आम्ही फक्त त्यांच्या बरोबर आहे काय. <laughs> समजलं ना काय म्हणायचं? बाळासाहेब ठाकरेंची फाईल पोलिसांनी माझ्यासमोर आणली की ज्यावेळेला ब्याण्णव त्र्याण्णवचा दंगा झाला त्यावेळेला बाळासाहेब ठाकरेंची ही भूमिका होती त्यांना, आणि सगळ्या फाईल ज्या आहेत त्या तोपर्यंत ज्या आहे शिवसेना बी जे पी सरकारने संपल्या होत्या. ती फाईल कशी राहिली हे मला माहीत नाही, पण मी होम मिनिस्टर पोलीस कमिशनरने फाईल ठेवली. काय करायचं आता? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सांगितलं होतं की आम्ही सत्तेवर आल्यानंतर श्रीकृष्ण कमिशनची अंमलबजावणी करू. श्रीकृष्ण कमिशनने बाळासाहेब ठाकरेंवर ठपका ठेवला होता. मी काय करू शकतो? मी सही केली, त्यामुळे बाळासाहेब ठाकरेंना अटक झाली. आता ते ताबडतोब सुटले. त्यांना अटक होऊन जेलमध्ये जावं असं मला अजिबात वाटत नव्हतं. आणि म्हणून ते एम एन सिंग आजही जिवंत आहेत मुंबईमध्ये, ते commissioner, he was police commissioner of Mumbai. त्यावेळेला मी त्यांना सांगितलं, बाळासाहेब ठाकरेंना जेलमध्ये जायचं नाही, त्यांना जर समजा नाही मिळाला जामीन तर मातोश्रीवर घेऊन जा. आणि होम मिनिस्टर अशा पॉवर्स आहेत की तो कुठल्याही जागेला जेल म्हणून जाहीर करू शकतो, असा कायदा आहे. कुठल्याही घराला, कुठल्याही बंगल्याला, कुठल्याही संस्थेच्या ही जेल आहे. आणि मग तिथे त्यांच्या घरीच त्यांना ठेवा. ही सगळी तयारी केली, माझ्या मनात नव्हतं त्यांना, पण ते समजा सुटले वगैरे सगळं. तर अशा अर्थीने जे सगळं होत राहिलं होत राहिलं, मला समजलं नाही काय झालं ते. आणि नंतर तेलगी प्रकरण आलं. तेलगी प्रकरणामध्ये सोळा वेळा तो ग्रस्त जो आहे तो पळून गेला होता, त्याला जामीन दिला होता, तो वेगळ्या मंत्र्यांबरोबर त्याचे फोटो माझ्याकडे होते, मी ते पण दाखवले. पण पुण्यामध्येच त्याला जेव्हा पकडलं, आर एस शर्मा त्या पोलीस कमिशनर होते इथे, आणि त्यावेळेला मला फोन आला, मी म्हटलं त्याला पकड, सोडायचं नाही आता. आणि त्याला मी मोका लावला, मी त्याला मोका लावला, त्याला मदत करणाऱ्या अधिकाऱ्यांची बदली केली, सगळं काही झालं. पण पुढे जे आहे पोलिसां पोलिसांमध्ये सुद्धा जरा कलह होता. ते फार मोठी स्टोरी, आता आणखी अर्धा तास लागेल. पण थोडक्यात म्हणजे पोलिसांचे जे अपर पोलीस अधिकारी जे होते त्यांच्या आपसातले कौटुंबिक काहीतरी भानगडी याच्यात त्याच्यात तो आर एस शर्माला पण अटक झाली. काय खरं म्हणजे त्यांचं काय नाही, ते एक वर्ष जेलमध्ये राहिले आणि शेवटी सुप्रीम कोर्टाने सांगितलं साधी डिपार्टमेंट एन्क्वायरीसुद्धा होऊ शकत नाही, त्याला कशाला आतमध्ये टाकलं.
हो.
पण कमिशनरला आतमध्ये टाकलं, मग होम मिनिस्टर काहीतरी असणारच. आता हे सगळं काही माहिती होतं, पण त्याच्यामध्ये ते पण झालं.
हम्म. तेव्हा श्रीधर बगळ वगैरे.
आणि मग एक कारण झालं, काहीतरी झी टी व्हीने काहीतरी दाखवलं होतं, घडलं बिघडलं आणि तिथे काहीतरी कोणीतरी दोन दगड मारले. आणि मला पवार साहेबांनी सांगितलं तुम्हाला राजीनामा द्यायला पाहिजे. मी म्हटलं मी काय केलं, मी दगड मारले नाही, मला माहीत पण नाही कोणी दगड मारले. तेलगी केस तर मीच शोधली आणि त्याला सगळं पट पकडलं. बोरी बाजारमधला त्याचा प्रेस मी शोधून काढला.
नाशिकमधला जो तो गंगाराम म्हणून तो होता ज्याने हे सगळं, त्याला पण मीच पकडलं. मला कशाला राजीनामा दिला? नाही, तुम्हाला राजीनामा द्यावा लागेल, ते जीवर असं झालं तसं झालं तसं झालं. मी राजीनामा दिला. दोन तासात मी राजीनामा दिला. दोन तास काय, एक तास. मी घरी आलो, ताबडतोब गेलो, सुशीलकुमार शिंदेकडे राजीनामा देऊन टाकला. त्याच्यानंतर चौकशी सुरू झाली. तो आणखी मुद्दा जो आहे तुम्हाला आणखी नंतर सांगेन त्यातलं राजकारण काय. इथे सरकार आमचं असताना सुद्धा हे तेलगी प्रकरण दोन तीन राज्यामध्ये होतं, म्हणून मी सुप्रीम कोर्टात गेलो आणि सांगितलं ही केस जी आहे ही सी बी आयकडे घ्या. आता बघा, इथं माझं सरकार आहे, माझ्यावर आरोप होत आहेत, कदाचित मला अरेस्ट करण्याची तयारी चाललेली आहे, एवढं लक्षात घ्या आता काय.
हम्म. हम्म.
आणि मग मी संपूर्ण शक्ती लावली, सुप्रीम कोर्टात सांगितलं सी बी आयमध्ये, सी बी आयमध्ये सुप्रीम कोर्टाने ऑर्डर केली C B I. C B I कोणाची होती? वाजपेयी साहेबांचं सरकार, बी जे पीचं.
बरोबर.
त्या सी बी आयने मला बोलवलं, फाईल्स बघितल्या, माहिती घेतली दिल्लीला. अरे तुम्हाला तो कुछ भी नहीं है, ये क्या है? ट्रकभर कागद आणले, भुजबळ हे नाव कुठेही नव्हतं त्याच्यामध्ये. मला सांगा, ज्या प्रकरणामध्ये माझं नाव सी बी आयने सुद्धा घेतलं नाही, उपमुख्यमंत्री म्हणून मला राजीनामा द्यावा लागला, होम मिनिस्टर म्हणून मला राजीनामा द्यावा लागला. सहा आठ दहा महिने जे काही परत निवडून येईपर्यंत जे आहे, जे काही वर्षभर गेला असेल कदाचित, काय झालं असेल कुटुंबावर, काय तोंड, एक शिक्का बसला की हा तेलगी प्रकरणातला आहे म्हणून. मला पवार साहेबांना सांगायचं, साहेब काय राजीनामा घेण्याची घाई तुम्ही केलीत, तुम्ही जे आता सांगता ना पुढे काय होणार, पुढे काय होणार ते तर राजकारण होतं, ते सोडा, पण त्यावेळेला तर काहीच नव्हतं ना, हे दुःख आहे. पण तेच चला, ते मी सगळं सगळं विसरून गेलो. चलो, हे तो होता है, गुजर जाएगा ये दौर भी जरा सब्र रखना, गुजर जाएगा ये दौर भी जरा सब्र रखना, जब खुशियाँ ही नहीं रुकी तो गम क्या, गम की क्या औकात है. जब खुशियाँ नहीं रुकी तो गम की क्या औकात है, वो भी चला जाएगा भाई.
क्या बात, क्या बात. सगळा प्रवास संघर्षाचा आहे. तुम्ही तो संघर्ष.
संघर्ष असं दुसरं काहीच नाही हो. काही काहींच्या तकदीरमध्ये आता काय मी म्हणतात की जिनके हाथ भी नहीं होते हैं, हाथों के लकीर पर भरोसा मत रखो. पण हे काय चाललंय माझं, अप डाऊन अप डाऊन. सापशिडीचा खेळ खेळलाय कधी? सापशिडी, सापशिडी मी लहानपणी खेळायचो.
हो हो.
त्या शिडीने वरती वरती जायचो, मध्येच कुठेतरी साप, परत खाली.
ये मेरी जिंदगी है भाई. नाही नाही, माझा वापर कोणी करू शकत नाही. मी माझा वापर जो आहे माझ्या गोरगरीब जनतेसाठी मी मा झटलेलो आहे आणि लढलेलो आहे. माझा कुणीही वापर केला नाही, माझा वापर कोणी करू शकत नाही, हे तुम्हाला मी सांगतो. आणि मी तुम्हाला जेव्हा सांगतो तेही मला शिव्या दिल्या तोपर्यंत मी शांत होतो, काय हरकत नाही. पण ज्यावेळेला बीडला आमदारांची घरं पेटवली गेली, हॉटेल पेटवलं गेलं, अनेक घरांवर हल्ले झाले आणि कोणी काही केलं नाही, त्यावेळेला कोण बोलत नव्हतं. त्यावेळेला छगन भुजबळ गेला आणि नंतर मी सांगितलं आता मी या ब- लढाईमध्ये उतरणार. आणि ज्यावेळेला अंबडला जाहीर रॅली डिक्लेअर्ड झाली, सोळा नोव्हेंबरला मी माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्यावेळेला सोळा नोव्हेंबरला तो कोणी मागितलं.